बेलाची पाने भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहेत आणि शिवपूजनात त्यांना विशेष महत्त्व आहे. या पानांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप मानले जाते आणि ती तीन पानांच्या समूहातच आढळतात. बेलाची पाने अर्पण केल्याने शंकर प्रसन्न होतात, पापांचा नाश होतो आणि घरात सकारात्मकता येते. भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. असे हे बेलाचे झाड माझ्या अंगणामध्ये आहे, जिथे या झाडाला तुम्ही पाहत आहात की चार पानं आहेत. माझ्या बेलाच्या झाडाला चार पानं आहेत. त्याच पद्धतीने या बेलाच्या झाडाला तीनही पानं आहे, म्हणजे तीन असलेलं पानसुद्धा बेलाच्या झाडाला आहे. त्याच झाडाला पाच पानं पण आहेत. म्हणजे असं हे बेलाचं झाड आहे की ज्याला तीन पानं पण आहेत, पाच पाणी पण बेल आहे आणि चार पाणी पण बेल आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.